एनेबलर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दिव्यांग मेळाव्याचे आयोजन केले होते. Neo Motion आणि झोमॅटो या कंपन्याच्या सहकार्याने 11 दिव्यांग बांधवांना बॅटरी ऑपरेटेड व्हीलचेअरचे वितरण माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आले. या व्हीलचेअरमुळे 11 दिव्यांग बांधवांना झोमॅटोमध्ये डिलिव्हरी करण्यासाठी रोजगार उपलब्ध झाला. या रोजगारातून ते दरमहा 10 ते 15 हजार रुपये दिव्यांग बांधवांना मिळणार असल्यामुळे सर्व दिव्यांग बांधवांमध्ये समाधान होते. दहावीमध्ये 70%पेक्षा अधिक मार्क मिळवले आणि दिव्यांग बांधवांना पालकांनी शिकवणे महत्त्वाचे समजले, अशा काही दिव्यांग बांधवाच्या पालकांचे सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. काही दिव्यांग बांधवांना मदतीचा धनादेश सद्गुरू सेवा प्रतिष्ठानकडून देण्यात आला. पुढील काळात दिव्यांगांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन अमोल शिंगारे यांनी केले. एनेबलरच्या संतोष गायकवाड, रफिक शेख, अशोक बोत्रे, दत्तू कुराडे, अभिजित पवार, सचिन पडवळ, विलास जगदाळे, विश्वास खवळे, हरिश्चंद्र बजगुडे यांच्यासह सभासदांनी नियोजनबद्ध कार्यक्रम पार पडला. पुण्यावरून आमचा प्रतिनिधी Divyang TV मराठीसाठी.